आपण पाहत आहात महाड तालुक्यातील लोकप्रिय न्यूज चॅनल माझे महाड.
महाड शहरातील उन्हाळ्याचा कडाका दिवसेंदिवस वाढतो आहे. रस्त्यावर तहानलेले जखमी प्राणी जीवाच्या आकांतात सैरावैरा भटकताना दिसतात. अशा कठीण परिस्थितीत एखादा माणूस स्वतःचा व्यवसाय सांभाळत निस्वार्थ भावनेनं या मुक्या जीवांची सेवा करतो, हे पाहणं खरोखरच प्रेरणादायी आहे. महाडमधील साई वेल्डिंग वर्क्सचे मालक पराग वडके हे असेच एक व्यक्तिमत्व आहे. त्यांनी केवळ यंत्र आणि लोखंडाच्या गरजांपुरतीच आपली दुनिया मर्यादित न ठेवता मुक्या जीवांच्या वेदनांशी स्वतःला जोडून घेतले आहे. त्यांनी अनेक वेळा रस्त्यावर जखमी झालेले वासरू, तहानलेली जनावरे, अगदी कासव आणि जखमी पक्ष्यांनाही त्वरित उपचार देऊन त्यांचे जीवन वाचवले आहे. त्यांचे म्हणणे आहे की व्यवसाय आपल्यासाठी आहे, पण या जीवांची सेवा ही आपली जबाबदारी आहे. पराग वडके यांनी उभारलेली ही सेवा एक संदेश घेऊन येते: माणुसकी अजूनही जिवंत आहे. नागरिकांनीही त्यांच्या उदाहरणाचा आदर्श घेत आपल्या परीने या जीवांची काळजी घ्यावी, अशी विनंती ते सातत्याने करतात. या कर्मयोगाचं कार्य महाडकरांसाठी एक प्रेरणा ठरू शकतं. एक हात मदतीचा पुढे केला तर कित्येक जीव वाचू शकतात. ब्युरो रिपोर्ट, माझे महाड, रायगड.
आज हे कासव आले आपल्याकडे आणि त्याला आजारी येते, त्याला ब्लडिंग होते त्याला इथे हे तर त्याला ब्लड येते त्याच्या बॉडीमधून, जखमी अवस्थेत सापडलेलं आहे. बघूया त्याला आता काय खातंय वगैरे ते.